बघा मित्रांनो, पाया पडताय ते डायरेक्ट. पूर्ण खायला लावताय, पूर्ण खायला लावताय. बघा मित्रांनो, थोडं पाया पडायला लावताय ते. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय बघा.
आपण घरी असताना एवढं
ओ भैया बाजूला.
काही नाही, तिखट नाही भाजी.
ओ काका, ओ दादा.
बर का बाबा, भाजी.
बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय. बघा मित्रांनो, यांनी पण उष्ट पाडलं, यांना पण पूर्ण खायला लावताय, यांना पण पूर्ण खायला लावताय. बघा, हे बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय यांना पण. यांनी उष्ट पाडलं मित्रांनो. जो कोणी उष्ट पाडतोय मित्रांनो, त्याला पूर्ण खायला लावताय. बघा, या बाबा आला आता, बाबा आले, बाबाला पण पूर्ण खायला लावतो. बाबा पूर्ण खा, पूर्ण खा बाबा, बाबा पूर्ण खा, पूर्ण खा. बघा मित्रांनो, बाबाला पूर्ण खायला लावताय. कोणाला सोडत नाही मित्रांनो, कोणालाच नाही सोडत आहे. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय. ओ अरे पूर्ण, पूर्ण खा, पूर्ण खा, पूर्ण खा, पूर्ण खा, पूर्ण खा. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय. त्याला हात काढून दिला.